आता छान वाटते बस.
अरे गप ना काय रे
मी मी यूट्यूबला चॅनल सुरू करतोय.
हम्म.
त्याच्याबद्दल तुला काय वाटतंय?
मला यूट्यूबच माहित नाही काय ते यूट्यूब म्हणजे ही ट्यूब का ही ट्यूब का ही
रोज रोज बघतीस ना व्हिडिओ? हा युट्यूब रोज व्हिडिओ बघतीस ना?
नाही रे
यूट्यूबला लाईक लाईक कराय संध्या लाईक कर.
हम्म.
ते. बरं काय काय वाटतंय मग? चांगलं वाटतंय का मी चालू करतोय तर? नाही?
हम्म. चल बाबा दमले आता गावून आले काय वाटतच नाही तर काय सरक
काय वाटतंय मग? इकडे नको बघू इकडे बघ, इकडे. हे बघ इथं.
हा ना हे मागचा पसारा दिसला का तुला ते सोडून दिलं नाही काय बसला घेऊन
हा युट्यूब वाले म्हणजे काय
हा ना लोक म्हणते हे पसऱ्यामध्ये काय येडवाणी करतात ऐ ग.
पप्पा तुम्हाला काय वाटतं हो?
मला काय वाटत नाही. हम्म. मला पाणी पिऊन गोळ्या खाऊन झोप बस बसून मला माहित बस.
बर बरं आहे माझ्या केसांबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला? हा? ह्याबद्दल मम्मीला विचार लागेल मला. अयो. मम्मी!
त्या युट्यूबमुळे दुखत तुझं डोकं आज दिवसभर हाय का नाही हम्म, याचं डोकं दुखायला लागलं युट्यूब युट्यूब ऐकाय
ऐक की. मी काय म्हणतोय? बरं या केसाबद्दल काय बोलायचं तुला माझ्या केसाबद्दल काही बोलायचं का तुला?
नाही नाही काहीच नाही बोलायचं
एवढे सुंदर दिसत आहेत काही नाही ना?
हम्म. कोणी जर विचारलं असे केस करायला काय लागतं तर मग मी सांगेन
डबल एकदा सांग त्यांना.
कोणी विचारलं हे असे केस करायला स्टाईल ह्या स्टाईलला काय लागतं तर मग सांगेल.